मित्रांनो, महाराष्ट्रात आता विधानसभेचं इलेक्शन येणार आहे आणि आता तुम्हाला गावोगावात लहान मुलापासून तर मोठ्या पुढाऱ्यांपर्यंत प्रत्येकाच्या तोंडात एक शब्द नक्कीच ऐकायला येणार आहे. तो शब्द म्हणजे आचारसंहिता. आता प्रत्येकजण या शब्दाचं उच्चारण अनेकदा करत असतं, पण मित्रांनो, तुम्हाला नक्की ही आचारसंहिता म्हणजे काय असतं हे माहिती आहे का? जर नसेल माहिती तर या व्हिडिओमध्ये तुम्ही ते जाणून घ्या. नमस्कार, मी राहुल, आपलं Gappa Goshti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली दिलेल्या बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता ही आचारसंहिता म्हणजे काय असते? तर बघा, देशात स्वतंत्र आणि निष्पक्षपातीपणे निवडणुका व्हाव्यात यासाठी निवडणूक आयोगाने काही नियम घातले आहेत. याच नियमांना आपण आचारसंहिता असं म्हणत असतो. निवडणुकीत सहभागी होणाऱ्या सगळ्या पक्षांनी आणि उमेदवारांनी ही आचारसंहिता पाळणं अनिवार्य असतं. तर प्रत्येक निवडणुकीची एक ठरलेली प्रक्रिया असते आणि ही प्रक्रिया कधी सुरू होते तर निवडणुकींच्या तारखांची घोषणा झाल्यानंतर. निवडणूक आयोगानं विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर करताच मॉडेल कोड ऑफ कंडक्ट अर्थात निवडणुकीची आचारसंहिता ही लागू होत असते. जर एखाद्या उमेदवाराने किंवा राजकीय पक्षाने आचारसंहितेचं उल्लंघन केलं तर निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कारवाई केली जाते. आचारसंहिता मोडणाऱ्या उमेदवाराला निवडणूक लढवण्यास बंदी घातली जाते. गंभीर गोष्ट असेल तर कायदेशीर गुन्हा देखील केला जातो आणि कारावासाची शिक्षासुद्धा होऊ शकते. आचारसंहितेदरम्यान उमेदवाराने आणि राजकीय पक्षाने प्रचारसभा, मिरवणुका, रॅली हे काढण्याविषयीचे काही नियम आणि अटी असतात. मतदानाच्या दिवशी उमेदवार आणि पक्षाचा व्यवहार कसा असावा, मतदान केंद्रावर काय करता येतं आणि काय नाही, निवडणुकांदरम्यान सत्ताधारी पक्षाची भूमिका ही कशी असावी, अशा अनेक नियमांचा आचारसंहितेत समावेश केलेला असतो. यातलेच आता काही मोठे आणि महत्त्वाचे नियम आपण बघूया. तर बघा, निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यानंतर सत्ताधारी पक्षाला कुठल्याही प्रकारे सरकारी घोषणा, नवीन योजना सुरू करता येत नाही. शिलान्यास, उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन असे कार्यक्रमही घेता येत नाहीत. सरकारी गाडी, सरकारी बंगला किंवा सरकारी विमानाचा वापर निवडणूक प्रचारासाठी करण्यास मनाई आहे. कुठल्याही पक्षाला प्रचारसभा, रॅली किंवा मिरवणूक काढायची असेल तर पोलिसांच्या पूर्वपरवानगीची गरज असते.
कुठलाही राजकीय पक्ष किंवा उमेदवार धर्म, जाती, पंथ या आधारे मतदारांना मत देण्याचं आवाहन करू शकत नाही. जाती धर्मावरून तणाव निर्माण होईल अशी कुठलीही कृती प्रचारादरम्यान करण्यास मनाई असते. कुणाच्याही घरावर, जमिनीवर, कुणाच्या घराच्या परिसरात, भिंतीवर देखील राजकीय पक्षांचे झेंडे, बॅनर, पत्रकं असं काही लावण्यापूर्वी संबंधित व्यक्तीची परवानगी घेणं आवश्यक असतं. विनापरवानगी प्रचार करण्याची अनुमती नसते. मतदानाच्या दिवशी दारूची सर्व दुकाने ही बंद असतात. प्रचारादरम्यान किंवा मतदानाच्या दिवशी दारू अथवा पैसे वाटण्यास मनाई असते. मतदान केंद्राजवळ कुठल्याही राजकीय पक्षाची किंवा उमेदवाराच्या समर्थकांची गर्दी जमू नये याची दक्षता घ्यावी असं आचारसंहिता सांगत असते. मतदानाच्या दिवशी पक्षांचे बूथ साधेपणानेच लावलेले असावेत. प्रचार साहित्य किंवा मतदारांना भुलवणारी कुठलीही गोष्ट तिथे असता कामा नये. मतदारांसाठी कुठलीही खाण्यापिण्याची व्यवस्था तिथे नसावी. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही बूथवर गेल्यानंतर जो चिवडा खाता तो चिवडा खाणं सुद्धा हे आचारसंहितेमध्ये येत नसतं. त्यामुळे आता येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनला जपून खा. त्यानंतर निवडणूक आयोगाने दिलेल्या आचारसंहितेनुसार भ्रष्ट आचरण किंवा अपराध किंवा गुन्हा या श्रेणीत बसणारी कुठलीही कृती उमेदवार किंवा त्यांचे कार्यकर्ते, राजकीय पक्ष यांनी करता कामा नये. तसेच मतदारांना पैसे देणे, मतदारांना धमकी देऊन घाबरवणे, बोगस मतदान करणे, मतदान केंद्रापासून शंभर मीटरच्या आतले आतल्या कक्षेत कुठल्याही पद्धतीने प्रचार करणे, प्रचाराचा अवधी संपल्यानंतरही प्रचार करणे आणि मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाणे किंवा परत आणणे, त्यांच्या जाण्या येण्याची सोय करणे, वाहन मिळवून देणे यात काहीही करण्यास आचारसंहितेनुसार बंदी असते. आचारसंहितेदरम्यान कोणत्याही नियमांचं उल्लंघन होत नाही. तसेच राजकीय कार्यक्रमांवर सुद्धा लक्ष ठेवायला निवडणूक आयोग निरीक्षकाची नियुक्ती करत असते. आता ही निवडणूक आचारसंहिता हा कुठल्याही कायद्याचा तसा भाग नाहीये, परंतु आचारसंहितेतील काही नियम हे I P सीच्या कलमांद्वारे लागू होत असतात. त्यामुळे जर या नियमांचं उल्लंघन झालं तर सरकारी गुन्हा दाखल होऊ शकतो आणि कारावास सुद्धा होऊ शकतो. तरीही अनेकदा राजकीय पक्ष आणि उमेदवार आचारसंहितेच्या अटींना गांभीर्यानं घेत नाही. त्यामुळे दरवेळी कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्ष किंवा उमेदवारावर आचारसंहितेचा भंग केल्याची कारवाई होताना दिसत असते. तर मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा असं काही आढळत असेल तर तुम्ही निवडणूक आयोगाकडे याची तक्रार करू शकता. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल ही माहिती उपयुक्त आहे, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.